मंडळी, छत्रपती संभाजीनगरात असं काय घडलं की लोकांनी थेट राज्यपालांचा ताफा अडवला? गर्दीत घोषणा सुरू होत्या, महिला पुरुष रस्त्यावर ठिय्या मारून बसले होते, पोलिसांच्या विनवण्या धुडकावल्या जात होत्या आणि या आक्रोशात एक चेहरा वारंवार दिसत होता, तो म्हणजे माजी खासदार इम्तियाज जलील. हा फक्त संतप्त जनतेचा उद्रेक होता की यामागे घडतं एक सुसंगत राजकीय नाट्य? एका खुनाच्या तपासात आलेल्या तांत्रिक त्रुटी, त्यानंतर एकतर्फी अतिक्रमण हटवण्याची कारवाई आणि आता थेट राज्यपालांच्या सुरक्षेवर उठलेला प्रश्न. संभाजीनगरचा मुकुंदवाडी परिसर आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक केंद्रबिंदू बनतोय. पण खरंच ही केवळ संतप्त गर्दी होती की माजी खासदारांचं नेतृत्व करत एक आगळं वेगळं आंदोलन आकार घेत आहे आणि राज्यपालांचा ताफा अडवणं ही एक योजना होती का? आज आपण पाहणार आहोत एक स्फोटक आणि थरारक राजकीय प्रकरण, जे छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्यांवर उसळलेल्या संतप्त गर्दीपासून सुरू होतं आणि थेट राज्यपालांच्या ताफ्याच्या अडथळ्यापर्यंत पोहोचतं. नेमकं संभाजीनगरमध्ये चाललंय तरी काय, हे सगळं दाखवणारा हा एक सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, हा सगळा घटनाक्रम फिरतो तो शहरातील मुकुंदवाडी या दाट वस्तीच्या भागाभोवती. मुकुंदवाडी परिसरातील तणावाची सुरुवात झाली ती एका धक्कादायक खून प्रकरणातून. काही दिवसांपूर्वी बस थांब्याजवळ तिघांवरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये नितीन संगपाळ याचा मृत्यू झाला, तर सचिन संगपाळ आणि दत्ता जाधव हे गंभीर जखमी झाले. या हल्ल्यामध्ये पाच आरोपी होते, ज्यांना पोलिसांनी चोवीस तासात अटक केली. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे फक्त नऊ तासांत आरोपींना न्यायालयाकडून सशर्त असा जामीन मिळाला. हे कसं? पोलिसांच्या तांत्रिक चुकांमुळे ना अटकेचं स्पष्ट लेखी कारण, ना संबंधित नातेवाईकांना नोटीस, ना पोलीस डायरीत नोंद. आरोपींच्या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत ही अटक बेकायदेशीर असल्याचं ठासून मांडलं आणि निकाल त्यांच्या बाजूने गेला. हे सगळं घडलं आणि त्यानंतर महापालिकेने मुकुंदवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू केली. ही कारवाई कायदेशीर असली तरी जनतेच्या मनात याविरोधात प्रचंड रोष होता. शेकडो दुकाने, घरे एका दिवसात जमीनदोस्त झाली. महिलांचा संसार उद्ध्वस्त झाला, तर तरुणांचा रोजगार. यामुळे जनतेचा असंतोष वाढला. या पार्श्वभूमीवर रविवारी एम I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील या परिसरात पोहोचले. ते जनतेची भेट घेत असतानाच राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा ताफा चिकलठाणा विमानतळाकडून मुकुंदवाडी मार्गे जात होता. मात्र आंदोलनकर्ते आधीच रस्त्यावर जमले होते. गाडीमध्ये कोण आहे हे लक्षात येताच आंदोलक थेट गाड्यांपुढे ठिय्या देऊन बसले. न्याय मिळालाच नाही, वर घरे तोडलं. या संतापातून रस्त्यावर नारेबाजी सुरू झाली. महिलांनी आणि तरुणांनी पोलिसांची आवाहनं धुडकावून लावली. राज्यपालांचा ताफा अडवला गेल्याने पोलिसांनी आंदोलकांना हटवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर स्क्वॉड पथक उतरलं. पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली आणि काही वेळानं मार्ग मोकळा झाला. राज्यपालांचा ताफा अडवल्यानंतर पोलीस आयुक्त थेट घटनास्थळी पोहोचले. त्यांनी स्पष्ट आदेश दिले, ज्यांनी ताफा अडवला त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करा, कोणी सुटता कामा नये. त्यामुळं त्यात आंदोलनात सहभागी झालेल्यांवरती कारवाई होणार हे निश्चित. या सगळ्या प्रकारावर इम्तियाज जलील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
ही फक्त अतिक्रमण कारवाई नव्हती, ही एक प्रकारे सुडाची कारवाई होती. एका खून प्रकरणात पोलीस फेल ठरले आणि त्याचा राग सामान्यांवरती काढला जातोय असा आरोप त्यांनी केला. त्यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांचा या कारवाईमागे हात असल्याचंही सूचित केलं. त्यामुळे हे प्रकरण केवळ सामाजिक असंतोषापुरतं मर्यादित राहत नाही, तर थेट सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भडकलेल्या असंतोषाचं प्रतीक ठरतंय. एकीकडं मुकुंदवाडीमध्ये खून होतो, आरोपी काही तांत्रिक चुकांमुळे नऊ तासात सुटतात. दुसरीकडं सामान्य नागरिकांचं घर, दुकान एका रात्रीत जमीनदोस्त केलं जातं आणि जेव्हा त्याचा संताप उसळतो तेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की न्याय कुठं आहे? हा केवळ प्रशासनाचा अतिरेक की त्यामागे राजकीय सुडाचा डाव आहे? राज्यपालांचा ताफा अडवणं ही एक कृती आहे, पण आज समाजात वाढत चाललेल्या असुरक्षिततेच्या भावनेचं मूळ काय आहे हे आपण सगळ्यांनी शोधायलाच हवं. कारण जर सामान्य माणसाचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी सत्तेचे दरवाजे कायमचे बंद राहणार असतील तर उद्या यापेक्षा मोठा स्फोट कुठे होईल सांगता येत नाही. एकंदरीत छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी परिसरात घडलेली ही घटना निव्वळ अतिक्रमण हटवण्यापुरती नाही, ती एका खुना प्रकरणाच्या ती एका खून प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर पेटलेली आग आहे, ज्यात आता थेट राजकीय आरोप प्रत्यारोपांची धग जाणवू लागली आहे. अर्ध्या तासात राज्यपालांचा ताफा अडवला जातो. रस्त्यावर शेकडो महिला, तरुण ठिय्या देतात. माजी खासदार इम्तियाज जलील समजूत घालतात, पण संताप इतका खोल असतो की पोलिसांनाही पथके उतरवावी लागतात. मुकुंदवाडी दिवसेंदिवस खुनाच्या वाढत्या घटना, गुन्हेगारीचे उग्र होणारे स्वरूप या गोष्टी लक्षात घेऊन प्रशासनाने तिथल्या अतिक्रमणावर नांगर फिरवलं खरं, पण कित्येकांचे व्यवसाय आता यात जमीनदोस्त झाले आहेत, तर कित्येकांचे घरं उजाडले आहेत. त्यामुळे असा आक्रोश होणं साहजिक आहे. या सगळ्या घटनेवर तुमचं मत काय? प्रशासनाचे पाऊल योग्य आहे का? नक्की कमेंटमधून सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.